सर, डोळा का येतो?
डोळा तेव्हा येतो जेव्हा शरीरामध्ये अतिरिक्त उष्णता वाढलेली असते. डोळ्यामध्ये, पोटामध्ये जे अन्न खाऊन मल बाहेर पडत असतो तो पडत नाही, घाण असते, पोट साफ होत नसतं किंवा इम्युन सिस्टम जे असतं ते त्या व्यक्तीचं कमी असतं आणि मग तिथे डोळ्यावर ताण येऊन किंवा जंतू संसर्ग होऊन मग तिथे डोळे येणं हे प्रकार होतो. डोळे लाल होतात, त्याचे काही लक्षण आहे, डोळ्याला पाणी येतं, मग नंतर पुवासारखा चिप्पड भाग येतो आणि नंतर ते डोळे आले की सांगतात लोक की बरं आहे की एकदा वर्षात नाही यायलाच पाहिजे. डोळे न येणं हे अगदी योग्य आहे. आणि त्याच्यामध्ये एक साधं पूर्वी बघा औषध होतं, निंबापासून बनवलेली निंबोळी,
ते आपल्या आयुर्वेदाचं.
आयुर्वेदाचं औषध, तेवढं घातलं की पूर्ण ते डोळा नॉर्मल होतो. आणि गॉगल्स घालणं किंवा इन्फेक्शन एकाचं दुसऱ्याला न होणं हे संरक्षण ठीक आहे, पण आतली जी उष्णता वाढलेली आहे, जी रक्तातली उष्णता वाढलेली आहे, इम्युन सिस्टम आपलं डाऊन झालं, याच्यावर आयुर्वेद काम करतं. आणि या नेत्राभिषंदामुळे, डोळे येण्यामुळे पुढे भविष्यात रेटिनाचे म्हणजे पडद्याचे, कॉर्नियाचे, ऑप्टिक नर्व सारखे आजार सुद्धा होतात. आणि याला म्हणजे एक गांभीर्याने घेण्यासारखा आजार आहे हा.
डोळे येणे का?
डोळे येणे. आणि लोक त्याला हलक्यात घेतात.
एकदम हलक्यात घेतात. काही हा.
हलक्यात घेतात की नॉर्मल गोष्ट आहे, कारण की तिथे युआयटीस असतो बघा डोळ्यामध्ये, त्याच्यामध्ये तो महत्वाचा पार्ट आहे.
हम्म.
नंबर ऑफ मिलियन्स ते रक्तवाहिन्यांनी बनलेला असतो, तिथे सूज असते आणि ते केंद्र असतं जिथे आपली इमेज पडते आणि ते पडद्यापर्यंत घेऊन जाणं आणि पडद्यापासून मेंदूपर्यंत घेऊन जाणं. तिथे सूज असल्यामुळे तिथलच्या काही सेल्स असतात, पेशी असतात किंवा ऊती असतात, ते अर्ध्या मरतात किंवा सत्तर टक्के मरतात आणि इथनं काही वर्षाच्या नंतर, काही महिन्याच्या नंतर रुग्णाची दृष्टी कमी होते आणि मग त्यांना लक्षात येते की अरे, मला पडद्याचा आजार झाला.
पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूबवर जाऊन Banter With Cheytan search करा.